नमस्कार मित्रांनो, आज रेणावी या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते आणि याच मैदानात आपल्याला गट क्रमांक 16मध्ये बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा आणि डिस्को घरचा साज पाहताना पाहायला मिळाला आणि या गटामध्ये पळत असताना गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली या. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा चिक्या पाहताना पाहायला मिळाला का? तर मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा चिक्या पाहताना नाही दिसला, पण तेजा आणि डिस्को गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. तर नक्कीच चिक्याचं आगामी नियोजन काय असेल, नक्की कोणत्या गटा कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल याची आपण अपडेट देऊयाच. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.